लोकसभा निवडणुकीतील महाराष्ट्रातील दारुण पराभवानंतर mahayuti सरकार खडबडून जागी झाली असून जी चूक लोकसभेला झाली ती विधानसभा निवडणुकीत होऊ नये याकडे महायुतीचा प्रयत्न आहे. amit shah यांचा महाराष्ट्र दौरा म्हणजे महायुतीने विधानसभेचं फुंकलेलं रणशिंगच म्हणावं लागेल. amit shah यांच्यासोबत महायुतीतील तीन प्रमुख नेते म्हणजेच eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यात बैठक झाली असून या बैठकीत जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानुसार भाजप एकशे पन्नास, शिंदे गट ऐंशी आणि अजित पवारांना पन्नास जागा मिळतील असं बोललं जात आहे. भाजप कोणत्याही परिस्थितीत एकशे पन्नास पेक्षा कमी जागा लढवण्याच्या तयारीत नाही. मात्र ज्या ठिकाणी भाजप कमकुवत आहे अशा जागा शिंदेच्या शिवसेनेला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याची तयारी सुद्धा भाजपची आहे. त्यामुळे महायुतीचा हा जागा वाटपाचा प्लॅन गेम चेंजर ठरणार का, की भाजप पुन्हा एकदा आपल्याच मित्र पक्षांचा काटा काढणार? दुसरीकडे एकशे पन्नास, ऐंशी, पन्नास असा आखण्यात आलेला जागा वाटपाचा फॉर्म्युला महायुतीला सत्तेच्या खुर्चीवरही बसून देईल असं राजकीय विश्लेषकही का सांगताय, त्याचाच घेतलेला हा विस्तृत आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेली आरक्षणाची लढाई, manoj jarange patil यांचं आंदोलन, मुस्लिम जनतेचा भाजपाला वाढलेला तीव्र विरोध, वाढलेल्या गुन्हेगारीचे प्रमाण, वाढती महागाई, बेरोजगारी, तर दुसरीकडे shivsena आणि राष्ट्रवादी congress हे दोन्ही पक्ष फोडल्याने जनतेची ओढवलेली नाराजी, तसेच sharad pawar आणि uddhav thackeray मिळत असलेली सहानुभूती, या सर्व कारणांनी भाजप आणि mahayuti आधीच बॅकफुटवर गेली आहे. लोकसभा निवडणुकीत याच कारणाने अठ्ठेचाळीस पैकी अवघ्या सतरा जागांवर महायुतीला समाधान मानावं लागलं. त्यामुळे आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर mahayuti चांगलीच ऍक्शन मोडमध्ये आली असून amit shah यांच्या दौऱ्यात बऱ्याच विषयांवर सखोल चर्चा झाल्याचं सांगण्यात येतंय. यातील महत्त्वाचा टप्पा होतो तो जागा वाटपाचा. लोकसभा निवडणुकीतील महायुतीतील अनेक जागा बदलण्यात आल्या तर अनेक ठिकाणी उमेदवारांची अदलाबदल करण्यात आली आणि याचा फटका निवडणुकीत बसला. अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला आणि महायुतीची नाचक्की झाली. आता हीच गोष्ट टाळण्यासाठी अमित शहाच्या उपस्थितीत महायुतीने जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार केला असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहे. यामध्ये भाजपकडे सध्या एकशे पाच, अजित पवारांकडे चाळीस आणि eknath shinde यांच्याकडे एकूण चाळीस जागांचे पाठबळ आहे. असं सध्या महायुतीकडे एकशे चौऱ्याऐंशी स्टँडिंग आमदार आहे. अशा वेळी राहिलेल्या एकशे चार जागांवर तिढा निर्माण होतोय. यात मुख्य अडचण ठरत आहे ती अजित पवारांची, कारण दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेला राष्ट्रवादी दादा गटाच्या अनेक आमदारांनी भाजप आणि शिवसेनेविरुद्ध निवडणूक लढवली होती. तसेच जे बारा आमदार sharad pawar यांच्याकडे राहिलेत त्या ठिकाणी सुद्धा अजित पवारांना सक्षम उमेदवार तयार करण्यात यश आलेलं नाही. उदाहरण द्यायचं झाल्यास इस्लामपूर मतदारसंघाचे आमदार jayant patil हे sharad pawar गटात आहे, मात्र त्यांच्या विरोधात सक्षम पर्याय दादा गटात नाही. अशा वेळी त्या जागेवर पारंपरिक विरोधक म्हणून भाजप दावा करू शकते. अशा अनेक जागांवर भाजप दावा करू शकते. मात्र ज्या ठिकाणी भाजप उमेदवार कमकुवत आहे त्या ठिकाणी shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जागा सोडण्याची तयारी सुद्धा भाजपने दाखवली आहे. मात्र तरीही विद्यमान आमदार ज्या पक्षाचा आहे ती जागा त्याच पक्षाला जाईल असंही महायुतीचं ठरलं असल्याचं बोललं जात आहे.
भाजपच्या एकशे पाच प्लस महाविकास आघाडीचं विद्यमान आमदार असलेल्या ज्या मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजप दोन नंबरला होती त्या मतदारसंघावर भाजप दावा करू शकते. असे एकूण भाजप एकशे पन्नास जागांवर तयारी करतेय. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे यांची. लोकसभा निवडणुकीत नाही नाही म्हणता एकनाथ शिंदे यांनी जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या आणि त्याचा त्यांना फायदा सुद्धा झाला. सात खासदार निवडून आणलेल्या एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट भाजपपेक्षा जास्त आहे. आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा जास्तीत जास्त जागा लढवण्याचा मुख्यमंत्री शिंदेचा मानस आहे. जर ajit pawar गट महायुतीत नसता तर शिंदेच्या वाट्याला एकशे सव्वीस जागा आल्या असता असं बोललं जात आहे. सध्या अजित पवारांकडे चाळीस आमदार आहेत. हा आकडा जरी वजा केला तरी शिंदेच्या जागा या ऐंशीच्या वरच जात आहे. ज्यामुळे काहीही झालं तरी एकनाथ शिंदेची shivsena महायुतीत ऐंशी जागा लढवणार हे नक्की आहे. त्यातच मराठा आरक्षणाचा तोटा जसा devendra fadnavis आणि अजित पवारांना होतोय तसा मुख्यमंत्री असूनही एकनाथ शिंदेंना होताना दिसत नाहीये. manoj jarange patil हे एकीकडे devendra fadnavis यांच्यावर टीका करत असताना दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल चकार शब्द काढत नाही. त्यामुळे मराठा मतदार टिकवून ठेवण्यासाठी भाजपाला शिंदेची गरज जास्त आहे. त्यातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जरी mahayuti सरकारने आणली असली तरी त्यात एकनाथ शिंदे यांना जास्तीचं क्रेडिट मिळतंय. शिंदेंनीच आपल्याला पैसे दिले असं महाराष्ट्रातील महिला वर्गात बोललं जातंय. ऑटोमॅटिकच एकनाथ शिंदे यांची क्रेज नक्कीच वाढली आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे मराठवाडा, कोकण आणि मुंबई या ठिकाणी शिंदेंचा मानणारा मोठा वर्ग असल्याने उगीच ठाकरेंविरुद्ध स्वतः उभं राहून टीकेचे आणखी धनी होण्यापेक्षा या ठिकाणी शिंदेंना बळ देऊन uddhav thackerayंनी पुरती कोंडी करण्याचा प्लॅन भाजपचा असू शकतो. आता राहिला प्रश्न तो म्हणजे अजित पवारांचा. ajit pawar गटाकडे सध्या चाळीस आमदारांची संख्या आहे. भलेही ajit pawar साठ जागांचा दावा करत असले तरी वरच्या वीस जागा ते कोणत्या बेसवर मागणार हा खरा प्रश्न आहे. जसं आम्ही उदाहरण दिलं की इस्लामपूरमध्ये jayant patil आणि शिराळामधील mansingrao naik तसंच कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar हे sharad pawar गटात असले तरी त्यांना मतदारसंघात टफ फाईट देईल असा बडा नेता ajit pawar गटाकडे नाहीये. अशा वेळी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सदर मतदारसंघात दोन नंबरवर राहिलेला भाजप या ठिकाणी आपला दावा आरामात करू शकतो. उदाहरणार्थ रोहित पवारांना टक्कर देण्यासाठी भाजपकडे राम शिंदे यांच्यासारखा पर्याय आहे, तर jayant patil यांना फाईट देण्यासाठी भाजपकडे nishikant patil यांच्या रूपाने सक्षम नेता आहे. मात्र अजितदादांकडे या ठिकाणी उमेदवार नसल्याने वरच्या बारा जागा राखणं त्यांच्यासाठी कठीण बनलंय. त्यामुळे मागील निवडणुकीत ज्या जागा शिवसेनेविरुद्ध लढल्या आणि त्या ठिकाणचे आमदार सध्या uddhav thackerayसोबत आहे, अशा जागांवर ajit pawar दावा ठोकू शकतात. आणि दुसरा पर्याय म्हणजे जे मोर्शीचे devendra bhuyar, करमाळ्याचे sanjay shinde, श्यामसुंदर शिंदे अशा अपक्ष आमदारांना आपल्या पक्षात घेऊन त्या जागेवर अजितदादा दावा ठोकू शकता. असं केलं तरी अजित पवारांचा आकडा हा काय पन्नासच्या वर जाईल असं वाटत नाहीये. त्यामुळेच mahayuti एकशे पन्नास प्लस ऐंशी प्लस पन्नास या जागा वाटपावर शिक्कामोर्तब करू शकते असं म्हटलं जात आहे. लोकसभेला भाजप आक्रमक होती. अंतर्गत सर्वेच्या नावाखाली भाजपने शिंदे आणि अजितदादांच्या अनेक जागा बळकवल्याचा आरोप केला जातो. अर्थात या सगळ्याचा भाजपाला फायद्यापेक्षा तोटा जास्त झाला.
तोपर्यंत भाजप महायुतीत बिग बीच्या भूमिकेत होती. मात्र नंतर एकनाथ शिंदे यांनी स्वतंत्र politics उभं केलं. अजितदादांनीही वेगळ्या राजकारणाची नीव आखली. mahayuti म्हणून एकाच छताखाली प्रचार करतानाही फडणवीस, शिंदे आणि अजितदादा दिसत नाहीये. थोडक्यात जागा वाटपाची सेटलमेंट करून स्वतंत्र राजकारण उभारून एकमेकांना जमेल तिथे मदत करून विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याचा महायुतीचा प्लॅन दिसतोय. आपण किती जागा जिंकू शकतो हाच आकडा बॉटम लाईन मानून त्यानुसारच हे जागा वाटप करण्यात आलंय. लवकरात लवकर प्रचाराला मिळणारा वेळ, संभाव्य बंडखोरीची शक्यता, विरोधातील उमेदवाराला टॅकल करण्यासाठी करावे लागणाऱ्या पॉलिटिकल ट्रिक्स हे सगळं जागा वाटप करून महायुतीच्या पथ्यावर पडणार आहे. तसं बघायला गेलं तर ग्राउंड रियालिटी, स्टॅटिस्टिक्स, जनभावना तशा महाविकास आघाडीच्या बाजूने हे नाकारता येत नाही. मात्र अटीतटीचा सामना करण्यासाठी आणि डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता भाजपनेच दोन पावलं मागे घेत फेअर जागा वाटपाचा फॉर्म्युला सध्या महायुतीतील घटक पक्षांसमोर ठेवलाय. आता यावरच थेट शिक्कामोर्तब होतंय की अजून काही नवीन आव्हानं महायुतीसमोर येत्या काळात उभी राहतील, ते लवकरच स्पष्ट होईल. पण सध्याच्या स्थितीला तरी जागा वाटपात आघाडी घेऊन महायुतीने विधानसभेचा पहिला डाव प्लस मध्ये टाकलाय असं म्हणायला हरकत नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, महायुतीचा हा जागा वाटप फॉर्म्युला खरंच अंमलात येईल का? त्याचा फायदा महायुतीला होईल की नुकसान सोसावं लागेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.